आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी, नाट्यरसिक मंच शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमानं 25 जुलै ते 1 ऑगस्ट या कालावधीमध्ये चालणाऱ्या श्री साई सच्चरित पारायण सोहळ्याला मंगलमय वातावरणात सुरुवात झाली आहे. या पारायण सोहळ्यामध्ये अंदाजे सुमारे ५,०००हून अधिक महिला आणि २,०००हून अधिक पुरुष असे सुमारे ७,०००पेक्षा अधिक पारायणार्थींनी सहभाग घेतलाय. सकाळी समाधी मंदिरामधनं श्रींच्या श्री साई सच्चरित या पवित्र ग्रंथाची आणि फोटोची हनुमान मंदिर आणि द्वारकामाई मार्गे साई आश्रम भक्तनिवास येथील पारायण मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांनी पोथी आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा, तर प्रशासकीय अधिकारी संदीपकुमार भोसले आणि कामगार अधिकारी शरद डोखे यांनी श्रींची प्रतिमा आणि मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांच्या सुविद्य पत्नी सौ वंदना गाडलीकर यांनी कलश घेऊन सहभाग घेतलाय. यावेळी मंदिर प्रमुख विष्णू थोरात, नाट्यरसिक मंचचे पदाधिकारी, मंदिर पुजारी, संस्थांचे कर्मचारी, ग्रामस्थ आणि साईभक्त इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पंढरीनाथ पगार, सी 24 तास, शिर्डी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.